म्हणजे तुम्ही म्हणताय रस्ते ही बोळ आहे, त्या बोळीच्या इकडं नाही.
हो सर, तिथून इकडे.
मग तुम्ही आता मला म्हणाला कलेक्टर विक्रम कुमार
सर, तिथे आहे सर.
आम्ही जायला सहखुशीने तयार आहोत.
आपलं, हो ठीक आहे. की किती कुटुंब आहे? जसं आपण का पुतळ्यापाशी केलं, कामगार पुतळ्या
दादा.
हे ज्या आपण त्यांच्याशी अजून बोललोय का नाही?
नाही, आहे सर.
चव्वेचाळीस लोकांचं चव्वेचाळीस लोकांचं केले सर आपण पुनर्वसन.
नाही नाही म्हणजे तुम्ही म्हणताय रस्ते ही बोळ आहे, त्या बोळीच्या इकडं
हो सर, तिथून इकडे आणि ह्या बोळातून तिकडे, ह्याच्या पलीकडे स्मारक आहे.
नाही. मग तुम्ही आता मला म्हणाला हे ह्याच्या समोरचं हे आणि मध्ये एक पट्टी दाखवली, ती ती दाखवली काय?
हो, ती ही आडवी पट्टी.
आणि पण मग तिकड लोक कुठं जाणार
त्यांना इकडून आहे ना सर रस्ता जायला.
व्यवस्थित?
हो, इथून बंद होईल आणि हे असं होईल आणि असा कॉरिडॉर स्मारकाला जोडायला.
ठीक आहे, त्या मिनिटात म्हणजे लोक आडवे आले काय काय
तसं पुनर्वसन आमचं राहायची सोय व्यवस्थित, आपण आहे व्यवस्थित.
पर्यायी व्यवस्था ना? अहो पर्यायी व्यवस्था का?
आम्ही द्या द्यायला सहखुशीने आहे, कारण महात्मा फुलेच्या मृत्यूपत्रात आमचं नाव आहे, आमचा घर नंबर बी आहे.
अहो पर्यायी व्यवस्था पर्यायी व्यवस्था पर्यायी व्यवस्था करायला आम्ही तयार आहोत. आमचा कुणाचा परंतु पर्यायी व्यवस्था कुठं
बस बस, आम्ही सहखुशीने जायला करतो. चांगल्या ठिकाणी करा साहेब, मस्त व्यवस्थित
चांगलं म्हणजे कुठं चांगलं?
जवळपास तुमच्या हिशोबाने
कॉर्पोरेशनची बिल्डिंग आहे ना आपल्याकडे.
जवळपास करा साहेब.
कलेक्टर विक्रम कुमार
सर, तिथे आहे सर.
आम्ही जायला सहखुशीने तयार आहोत.
आपलं, हो ठीक आहे. की किती कुटुंब आहे?
पाचशे बावीस.
समज
म्हणजे जे जेवढं काढायचं होतं तेवढं.
म्हणजे हा आता दाखवलं मला तोच ना मधला भाग.
हो हो आणि चव्वेचाळीस लोकांचं आपण ऑलरेडी पुनर्वसन केलेलं.
त्यांची काही तक्रार?
नाही काही.
मग ह्या लोकांना सांगितलं पाहिजे ना की बाबा ज्यांचं चव्वेचाळीस लोकांचं पुनर्वसन केलेलं आहे त्यांना विचारा त्यांचं कसं चाललंय, काय चाललंय, कुठं आहे, हे केव्हा जातील, की ह्यांना सगळ्यांना वाटेल की बाबा चांगलं होतंय तर ते जातील. आता कामगार पुतळ्याचे पण तो तर सगळ्यात अवघड प्रश्न होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.